मौजे पारुंडी तालुका पैठण येथील मातंग समाजातील संजय आदमाने यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी तात्काळ खुनाचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीचे निवेदन लहु प्रहार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले असून संजय आदमाने यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल करण्यास होत असलेल्या टाळाटाळ आणि येवला जिल्हा नाशिक येथे प्रसाद खैरनार याला झालेल्या क्रूर मारहाणीचे निषेधार्थ लहु प्रहार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रचंड निदर्शने आंदोलन करण्यात आले.
क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संजय आदमाने प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल. पैठण तालुक्यातील मौजे पारुंडी येथे मातंग समाजातील संजय आदमाने यांचा एकवीस जून रोजी अत्यंत संशयास्पदरित्या मृत्यू झालेला आहे. प्रत्यक्षदर्शी जो सोबतचा व्यक्ती होता तो म्हणतो जांभळाच्या झाडावरून पडून मृत्यू झालेला आहे. मात्र प्रत्यक्षात संजय आदमाने यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली होती. त्यांच्या बरगड्या तीन ठिकाणी तुटलेल्या होत्या, हात दोन ठिकाणी फ्रॅक्चर झालेला होता, पाय फ्रॅक्चर झालेला होता, मणक्याचे दोन ठिकाणी हात मोडलेले होते, डोळा फुटलेला होता आणि याही उपर बऱ्याच ठिकाणी त्यांना मार लागलेला होता. जर वीस फुटाच्या झाडावरून पडून जर हा मृत्यू होत असेल तर यामागे नक्कीच घातपाताचा संशय आहे. मयत संजय आदमाने यांच्या पत्नी सुनीता आदमे आदमाने यांनी पाचोड पोलीस स्टेशन येथे लेखी तक्रार अर्ज देऊनही पाचोड पोलीस या प्रकरणी कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल करत नाही. प्रकरणात चाल ढकल होत होत केली जात आहे. आमचा स्पष्ट आरोप आहे की या प्रकरणात पाचोड पोलिसावर राजकीय दबाव येत आहे. राजकीय दबावामुळे पोलीस प्रशासन या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत आहे. यामुळे पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक जे आहेत त्यांनी तात्काळ त्यांच्या जे या त्यांनी मागील पंधरा दिवसात जे काही कॉल केलेले आहे त्यांची कॉल डिटेल्स मागवावी व कुठल्या राजकारणाचा त्यांच्यावर दबाव आहे याचा शोध घ्यावा.
मी सुनीता संजय आदमाने.
हात हात पीछे करो.
आमच्या पतीला घरातून उठून नेलं आणि अम, विहिरीची मोटर काढण्यासाठी नेलं होतं आणि त्यांना इतकं जंग अं, जखमी अवस्थेत आणलं का त्यांचं असं लगे बोलण्याची सुद्धा शक्यता नव्हती आणि त्यांना इतका मार लागलेला होता, डोकं फुटून डायरेक्ट मेंदू बाहेर आलेला होता, हात मोडलेला होता दोन ठिकाणी, पाय मोडलेला होता, डोळा फुटलेला होता आणि लय भरपूर मार होता. त्यामुळं आम्हाला अशी शंका आहे का त्यांनी विहिरीतच मृत्यू केला ह्यो. असं.
तुम्हाला काय संशय, विहिरीत पडून मेले का जांभळाच्या झाडावरून मेलेले?
हा, ते नाही नाही जांभळाच्या झाडाचा मारच नाही हो, जांभळाच्या झाडाचा लगेच मार नाहीये, कसाच मार नाही जांभळा झाडाचा. त्यांनी
तुमचं कलेक्टर साहेबांना आता काय सांगणं आहे?
का आमचा हे गुन्हा दाखल करून घ्या त्यांना असं सांगणे. हा, सुनीता संजय आदमाने.
आपलं नाव सांगा.